मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर ठाणे प्रतिनिधी बातमी सादर. ठाण्यातील संस्कृती प्रतिष्ठान दहीहंडीच्या उत्सवात जोगेश्वरीच्या कोकण नगर गोविंदा पथकाने यंदा 10 थरांचा मानवी मनोरा रचत विश्वविक्रम केला आहे. याचा उत्साह गोविंदा पथकातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकताना दिसला. ठाण्यातील संस्कृती दहीहंडी कार्यक्रमात जोगेश्वरीच्या कोकणनगर गोविंदा पथकाने तब्बल 10 थर रचून विश्वविक्रम केला. यावेळी मैदानात एकच जल्लोष झाला. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांनी आनंदाने मत व्यक्त केले की कोकण नगर पथकाने मराठी एकतेची खरी ताकद दाखवली. मी आधीच पारितोषिक जाहीर केले होते. या पथकाला 25 लाखांचे बक्षीस देत आहे, असेही सरनाईक यांनी म्हटले. जोगेश्वरीतील विशाल कोचरेकर म्हणाले, आम्हाला आत्मविश्वास होता की यंदा आम्ही 10 थर लावणार. 2022 मध्ये आम्ही 9 थरांचा विक्रम केला होता. यावेळी पथकात 550 गोविंदा सहभागी झाले होते. 2 महिने सतत सराव करून 10 थरांचा सराव केला होता. पथकाचे प्रशिक्षक विवेक कोचरेकर यांनी सांगितले की जखमी न होता 10 थर रचणे हेच आमचं ध्येय होतं. विक्रम यशस्वी झाल्यावर पूर्वेशजी सरनाईक यांनी आनंद व्यक्त केला व गोविंदा मंडळाला शुभेच्छा दिल्या. कोकणनगर गोविंदा पथकाने 10 थरांची यशस्वी सलामी दिल्यानंतर त्यांच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याशिवाय मानवी मनोरे रचतानाचा व्हिडिओही सोशल मीडियात तुफान व्हायरल होत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.